मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या काय नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो दोन्ही दिवस झालं आपण या ठिकाणी ना पूर्ण हे डवरं भरून ठेवलं होतं पाण्यानं, आणि मी आता दुसऱ्या रानामध्ये पाणी ठेवायला गेलो होतो पक्ष्यांना, तर तिकडून येताना याच वाटणं जात असताना आपण इथं आलेलो आहे. तर मित्रांनो दोन्ही दिवस झालं आपण हे पाणी पूर्ण तलाव करून ठेवलं होतं आपलं डवरं पाण्यानं. तर बघा आता या डवऱ्यामध्ये ठेवाभरसुद्धा पाणी राहिलेलं नाही. याचं कारण काय आहे बघा मित्रांनो, एखाद्या म्हणजे एखाद्या याच्यावाने खोटेवाने केलं आहे, आपला हा डवरा कोणीतरी फोडून टाकलेले आणि ते पाणी पूर्ण आतमध्ये जमिनीमध्ये मुरालेले. आता मी बघितलं तर हे बघा मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, तरी म्हटलं दोन दिवसामध्ये पाणी एवढं आटणार नाही. तर हे बघा दगडाने ना हे बघा इथं पूर्ण फोडलेले, याच्या आता पूर्ण सगळं पाणी आपला आटून गेलेले. हे बघा कोणीतरी येऊन ना दगड मारला इथं, तिच्यामुळं आपलं अख्खं पाणी ह्या डवऱ्यातला पूर्ण पाणी हे आटून गेलेले. आणि हे याच्यामध्ये होतं हे पक्ष्यांनी आणि प्राण्यांनी पिऊन घेतलेले, त्याच्यामुळे हे आटलंय. पण हे म्हातारे ना मित्रांनो हा पूर्ण हे बघा इथं दगड मारला. आता आपल्याला सिमेंट आणायला लागेल आणि पूर्ण हे पॅक करायला लागेल, तेव्हाच याच्यामध्ये आपली पाणी ओतता येईल. हे बघा मित्रांनो, आणि याच्यामधला ह्यो याच्यामध्ये थोडं पाणी मात आहे, नाही ते हे पूर्ण याच्यातलं पाणी पिऊन घेतलेलं आहे. मित्रांनो बघा हा डवरा फोडून त्या माणसाला काय भेटलं असेल नेमका, त्याला याच्यामध्ये फोडून काय नेमकं काय भेटलं असेल. तर बघा मित्रांनो अशी पण काही व्यक्ती असतात का कुठेतरी खोटेवाणी करतात. आपल्या प प्राण्या प्राण्यांची ही जागा जे साठ्याचं पाणी केलेलं आपण हे पूर्ण पूर्ण फोडलेले आहे, आपण ते उद्या सिमेंट आणून पूर्ण पॅक करणार आहे. तर चला मित्रांनो आपण इकडल्या डवऱ्यामध्ये बाकीचं आपलं जे पाणी आणलं आहे ते आपण इकडल्या डवऱ्यामध्ये ओतून ठेवू आणि पाहू बरं आपले बेकरी पाणी प्यायला येतात का. तर हे जे कोणी केलं असेल तर हा जर कधी आपल्या समजा आढळला तर आपण त्याला काही सोडणार नाही, फक्त भेटला पाहिजे आपल्याला तो माणूस. तर आपण उद्या आणून ते पूर्ण पॅक करू. तर मित्रांनो वेळ न लावता आपला आपल्या पुढच्या व्हिडिओला ना सुरुवात करूया आणि ह्या डवऱ्यामध्ये पाणी होतो, पाहू बरं आपल्या या ठिकाणी पक्षी प्राणी आता पाणी प्यायला येतात का. तर चला वेळ न लावता आपल्या पुढच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपण आज या शेतकऱ्याचा बैल इथं पाणी प्यायला आला होता, तर तो आज इथं पाणी पिऊन गेला. आपण त्याला हाणलं पण नाही, कारण कसं आहे, तो मुका प्राणी आणि तो या ठिकाणी पाणी पिऊन गेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला वाटलं आपला हा डवरा हा कोणीतरी फोडला आहे, पण आपला या ठिकाणी हा जो बैल पाणी पिऊन गेला तर असा वाटतंय ह्यो काल पण आला असणार आहे आणि त्यांनी पाय देऊनच हे फोडलेला असणार आहे असं वाटतंय. तर असं मित्रांनो, आपण हे पूर्ण सिमेंटना मस्तपैकी आता परत पॅक करून घेणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.